sambha khade. चला आतमध्ये हनुमंताच्या पवारचा पट्टा कादरचा पैलवान आहे आणि रुद्र शितोळे वरवंचा हातवरती कार.
ए ताटले.
महेश शितोळेचा पट्टा का रे आणि महेश शितोळेचा चिरंजीव ना. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. मगाच मी सांगितलं, अस्सल कुस्ती लहानातली लागते. विजय परदेशी पैलवान पंच आहे.
काय इथनं येतोय जातोय परत जरा.
संभा खाड्याच्या कुस्तीवर माऊली भोसलेचे हजार रुपये.
गोरा गोमटा संगमरवरी दगडातला कातीव पुतळा तो sambha khade आणि समोरचा काळ्या दगडातला कोरीव पुतळा रुद्र शितोळे.
राजू कुंभारचे शंभर रुपये.
अशी कुस्ती चालू झाली. कुस्त्या जोडल्यात कुणी, जोडणाराचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे.
तात्या बाबळेचे दोनशे रुपये. ती
छत्रपती शिवाजी तालीम शेटफळगढे. कुस्त्या कुणी जोडाव्या तर छत्रपती शिवाजी तालीम शेटफळगढे.
रुद्र रुद्र शितोळे
कुस्ती जोडण्यामध्ये माहीर असणारी सर्व मंडळी.
बापू रुद्र शितोळेचा इनाम
गोपाळ वस्ता, कष्टकरी, शेतकरी, नोकरदार, व्यापार उद्योजकांचा पैसा वर्गणीच्या रूपाने एकत्र केलेला कुठं वाया जाणार नाही, ती पुरेपूर दक्षता घेतलेली आहे.
बरं का, तुकाराम पाटीलचे दोनशे रुपये. गोरख पाचशे रुपये. रामभाऊ कदम, सोमनाथ कदम शंभर रुपये. गोरख तात्याचे पाचशे रुपये. प्रकाश सुरोशी शंभर रुपये. राहुलचे दोनशे. तुकाराम पाटील पुकारले.
रामा धायगुडे, हर्षद पटाडे, गौरव पाटोळे, दत्ता गावडे, सप्त कोकरे, अथर्व जगताप, पृथ्वीराज बोडके, सलीम मनियार, प्रसाद दंडे, गणेश गोटनार, बालाजी शेंडगे, मंथन गेजगे.
कुस्ती शितोळ्याची कुस्ती बघा, शितोळ्याची कुस्ती.
नाही येत नाही आपण.
ज्ञानदेव राजपुरे शंभर रुपये. ए आज ए शंभर घ्यायचे राहुल.
आणि कलाजंग हो पत्रकार नोंद घ्या, sambha khade कलाजंगावरती विजय झाला.
दादा म्हातारे शंभर रुपये. शितोळे
गोऱ्या शंभर रुपये.
मानधनधारक पैलवान आहे तो sambha khade विजय झालेला आहे.
गोऱ्या ठाकरे शंभर रुपये.
टाळ्या तरी करा गेला.
शंभर रुपये.
शिरसाट शंभर रुपये.
हनुमंतात्या पवार कादर यांचा पट्टा. उत्तर उत्तर जोड तोडत चाललेलं पोरगा.
रौद्र शितोळेचे वडील रुपये, पाचशे.
आजचा पाया हा उद्याचा कळस आहे. ज्ञानदेवी रचला पाया, तुका झालाच आहे कळसा.
विजय वाबळे, विजय वाबळे शंभर रुपये. अण्णा रुपये.
सुनील गुले दोनशे रुपये.
एक मिनिट जरा ऐका, ही कुस्ती आहे कुस्ती, दुसऱ्या कुठल्या क्षेत्रात असं होत नाही.